नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 7 मे 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे एकूण 15,976 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सरासरी 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गुलटी कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर फुल बिग साईज कांदे 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 2600 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.